मुंबईसह उपनगरात आणि कोकणात मुसळधार पाऊस झालेला आहे, ज्याचा फटका आपण सर्वसामान्यांना बसल्याचं पाहतोय. मात्र या मुसळधार पावसाचा फटका मंत्री आणि आमदारांना सुद्धा बसलेला आहे. लांब पल्ल्याच्या एक्सप्रेस बंद पडल्यानं आणि वाटेतच थांबवाव्या लागल्यानं 7 आमदार ट्रेनमध्ये अडकले. उशीर झाल्यानं आमदारांना ट्रॅकवरून चालत जाण्याची वेळ आलेली आहे. ट्रेनमधून उतरून आमदार मंत्री यांनी ट्रॅकवरूनच पायी पुढचा प्रवास केलेला आहे. अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे वेळेत अधिवेशनासाठी पोहोचायचं होतं, त्यामुळे आमदारांनी ट्रॅकवरून चालत पुढचा मार्ग धरलेला आहे, ज्यात मंत्री अनिल पाटील, आमदार अमोल मिटकरी, संजय गायकवाड असे 7 आमदार ट्रेनमध्ये अडकले होते.
अतिशय महत्त्वाचे विषय आज सभागृहामध्ये येणार आहे.
तर आपण पाहतोय आता मगाशी अमोल मिटकरी यांनी काय परिस्थिती होती ते सांगितलेलं होतं. आता संजय गायकवाड सांगतायत, मंत्री अनिल पाटील सुद्धा त्यांच्या सोबतच अडकलेले होते. विदर्भ एक्सप्रेस असेल, दुरांतो एक्सप्रेस असेल, या वाटेतच थांबवाव्या लागलेल्या होत्या, कारण मुंबईत अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडून घेऊया. विशाल, सर्वसामान्यांना तर मुसळधार पावसाचा फटका बसलेला आपण नेहमीच पाहतो, मात्र यावेळेला अधिवेशन सुरू आहे, मंत्री आमदारांना सुद्धा चांगलाच फटका बसला. काय अपडेट्स आहेत अधिवेशनाबाबतचे?
नक्कीच, कारण शनिवार आणि रविवार हे 2 दिवस अधिवेशन नव्हतं, त्यामुळे आमदार हे आपापल्या मतदारसंघामध्ये गेले होते. मात्र आता सोमवार आहे आणि अधिवेशन सुरू होणार आहे, त्यामुळे हे आमदार पुन्हा एकदा मुंबईमध्ये दाखल झाले होते. मात्र मुंबईमध्ये पडलेल्या मुसळधार पावसामुळे लांब पल्ल्याच्या ज्या ट्रेन्स आहेत त्या रद्द झालेल्या आहेत. त्यामुळे कुर्ला स्थानकातच बऱ्याच ट्रेन ज्या आहेत त्या थांबून होत्या आणि त्यामुळेच हे जे आमदार आहेत, मग आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल भाईदास पाटील असतील, त्याचबरोबर अमोल मिटकरी असतील, हे 2 मंत्री जे आहेत मराठवाड्यातले ते पुन्हा एकदा रेल्वे ट्रॅकवरून ज्या पद्धतीने मुंबईकर ज्यावेळेस एखादी ट्रेन बंद पडते किंवा एखादा पाणी भरल्यामुळे ट्रेन थांबते, त्यावेळेस ज्या पद्धतीने लोकल ट्रॅकवरून चालत येतात त्याच पद्धतीने हे आमदार देखील आज चालत येताना पाहायला मिळालेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे पाटील जे आमदार आहेत ते आपत्ती व्यवस्थापन मंत्री आहेत आणि ही जी आपत्ती आहे त्याचा फटका त्यांना देखील बसला. काळामध्ये अशा स्वरूपात मुंबईमध्ये ज्यावेळेस पाणी भरतं, लोकलच्या समस्या, ट्रॅफिकच्या समस्या, ह्या ज्या आपत्ती येतात त्यामुळे त्यांनाही याचा अनुभव आल्याचं दिसून येते. त्यामुळे यापासून सुटका होईल का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरतंय.
नक्कीच विशाल, तुम्ही जो मुद्दा मांडला तो अत्यंत महत्त्वाचा आहे. ही दृश्य आपण पाहतोय, अमोल मिटकरी, मंत्री अनिल पाटील आणि संजय गायकवाड यांच्यासह आणखी काही आमदार या मुसळधार पावसाचा फटका बसल्यानं अडकले होते.
आणि दोन चार आमदारांनी एक मंत्री अलीकडे त्याच्यामध्ये मंत्री मदत पुनर्वसन, आपत्ती व्यवस्थापन अनिल पाटील साहेब आणि मी सोबत चालतो.
Zee 24 taas.